Audio Jungle.
Election में खड़े रहने की सबसे बड़ी वजह है मेरी कि पहले तो डेवलपमेंट होना चाहिए। और चंद्रशेखर आज़ाद साहब ने मुझसे वादा किया है कि अगर अपने को ज़्यादा से ज़्यादा संख्या के अंदर इधर वोटिंग मिला और अपनी सीट जीत के आई और नहीं भी आई तो साहब ने मुझे वादा किया है कि हम इधर सबसे पहला डेवलपमेंट है हॉस्पिटल का। तीन सौ रुपये रोज़ से काम करने वाला मजदूर, मैंने पहले भी बताया ये बात, तीन सौ रुपये रोज़ से काम करने वाला मजदूर चालीस पचास हज़ार रुपये सीजर को कहाँ से लाएगा? तो यहाँ जो चालीस साल से गरीब लोगों के वोट लिए जा रहे हैं उनके लिए एक हॉस्पिटल क्यों नहीं उपलब्ध हुआ अभी तक? अपनी ज़िंदगी की पूरी कमाई वो सीजर के अंदर लगा देता। डॉक्टर आज सिर्फ कोई भी लेडीज़ जाती है तो नॉर्मल डिलीवरी तो भूल ही गए हो। सबसे बड़ी मेरी वजह रहेंगी, सबसे बड़ा डेवलपमेंट मेरा सबसे बड़ा कारण रहेगा कि इधर हॉस्पिटल खुले जो गोर गरीबों के लिए। दूसरी मेरी इधर का डेवलपमेंट जो है शक्कर कारखाना चालू कराने का है, उसके लिए बहुत बड़ी मजदूर, बहुत लोगों को इधर मजदूरी मिल सकती है। यहाँ पर जो लोगों की दिशा भूल की जा रही है, अभी इमरान प्रतापगढ़ी साहब को आज लाया गया, इतने साल से क्यों भूल गए थे? सिर्फ मुसलमान लीडर का और मुसलमान वोटर का कैसा इन्होंने इकट्ठा करना, इधर से उन्होंने आज तक का कांग्रेस वालों से मेरा एक सवाल है कि उम्मीदवारी क्यों नहीं दी? उन्होंने उम्मीदवारी देनी चाहिए थी। मेरा इलेक्शन के अंदर अगर मेरे को रावेर यावल की जनता जिताती है तो मैं डेवलपमेंट चंद्रशेखर आज़ाद साहब के माध्यम से, उनके सपोर्ट से इधर अच्छे से अच्छा डेवलपमेंट करूंगा। और इधर का रावेर यावल का जो राजकारण है उसको मैं बताऊंगा इनको सबको कि डेवलपमेंट कैसा होता है। आज रावेर के अंदर जाके देखिए आप क्या हालात है। आज वहाँ पे नगर अध्यक्ष भी अच्छे से अच्छे पदों के ऊपर थे, मगर उन्होंने क्या करे। आज यावल की हालत देखो आप, आप फैजपुर की हालत देखो, सिर्फ इलेक्शन आने तक का ये लोग आते हैं। यहाँ पे डेवलपमेंट होना बहुत ज़रूरी है। यहाँ पे रावेर यावल के अंदर ऐसा एक भी हॉस्पिटल नहीं है बड़ा। कुछ भी अगर कभी इमरजेंसी पड़ता है तो जलगांव जाना पड़ता है हमें, और जलगांव जाने तक का कई लोगों को परेशानी यहाँ भुगतनी पड़ती है। इधर एम्बुलेंस की कोई सेवा नहीं है। मुझे बताओ कौन से हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल में यहाँ पे एम्बुलेंस की सेवा है? तो कोई गरीब का बच्चा अगर कुछ एक्सीडेंट हो जाता है या कोई गरीब के बच्चों का कुछ दुखी हो जाता है या कोई अर्जेंट इमरजेंसी का काम पड़ता है, तो इन्होंने आज तक चालीस साल के अंदर इधर क्या एम्बुलेंस की सेवा करके करी है। तो ऐसे बहुत से मुद्दे हैं जिस पे मैं काम करना चाहता हूँ। यावल रावेर की जनता से मैं अपील करूँगा मुझे ज़्यादा से ज़्यादा वोटों से जिताए। इतना बोल के अपनी बात को ख़त्म करूँगा। अस्सलाम वालेकुम।
पार्टीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट भाई चंद्रशेखर आझाद यांनी महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीच्या रिंगणामध्ये एकोणचाळीस उमेदवार उभे केले आहे आणि एकोणचाळीस मतदारसंघामध्ये उमेदवारी देताना भाईंनी महाराष्ट्राची रणनीती आणि राजनीती पुढची कशी असेल याच्यावर काम केलेलं आहे.
आणि या एकोणचाळीस निवडणुकांच्या माध्य एकोणचाळीस उमेदवारांच्या माध्यमातून आपल्या पक्षाला महाराष्ट्रामध्ये किती टक्केवारी मिळेल आणि आपण पुढच्या वेळेस कशा पद्धतीने निवडणूक लढू यासाठी ही चाचपणी चालू आहे. आणि त्यासाठी भाईंनी या रावेर यावल विधानसभेमध्ये हाजी मुश्ताक कमाल मुल्ला यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या पाठीशी सर्व मुस्लिम समाज, तडवी समाज, बौद्ध समाज, आदिवासी समाज मोठ्या संख्येने आहे आणि निश्चितपणे या निवडणुकीमध्ये आम्ही आमचं काम चोखपणे पार पाडणार आहोत. या रावेर यावल तालुक्यामध्ये जर का तुम्ही बघितलं तर गेल्या कित्येक वर्षापासून विकासाच्या नावावर नुसत्या बोंबा आहे. तुम्ही रावेर तालुक्यातील कुठल्याही गावात जा, तिथं तुम्हाला चांगले रस्ते मिळणार नाही, चांगली सुविधा मिळणार नाही. जर का एखादी गरीब स्त्री आदिवासी पाड्यावर जर का गरोदर असते, तिला जर का डिलिव्हरीला जायचं तर तिला जिल्ह्याचं ठिकाण गाठावं लागतं. तशा सोयी सुविधा नसल्यामुळे या लोकांची कायमस्वरूपी तारांबळ उडत असते आणि याच्यामध्ये कित्येक लोकांचे, गरीब लोकांचे जीव गेलेले आहेत. पूर सदृश्य परिस्थिती आली त्यावेळेस या लोकांचे जीव जातात. गावातून गावात जाण्यासाठी रस्ता असतो, तो रस्ता वाहून जातो, यांचा संपर्क तुटतो, एक एक महिना या लोकांशी संपर्क कोणी करत नाही. त्यावेळेस लोकप्रतिनिधी काय करतात? तर अशा लोकप्रतिनिधींना आपण कुठे ना कुठे जाब विचारला पाहिजे. त्याकरता ही जी सर्व महाराष्ट्राची परिस्थिती आहे, ही परिस्थिती बघता भाईंनी विचार केला की महाराष्ट्रामध्ये आपले उमेदवार उभे करायचे आणि राजकारण करून या लोकांपर्यंत पोहोचायचं आणि यांच्या समस्या कशा सुटतील याच्यावर काम करायचं.
यासाठी काही म्हणजे प्रचार सभा वगैरेंची काही आयोजन केलं आहे का तुम्ही या मतदारसंघामध्ये?
निवडणुकीचा जो आम्ही ठरवलेला प्रोग्राम होता त्या प्रोग्रामच्या माध्यमातून असं होतं की महाराष्ट्रामध्ये भाईंच्या सभा झाल्या पाहिजे. बारा ते अठरा तारखेपर्यंत भाई उपस्थित होते. पण त्यामध्ये झालं काय की मीरापूर नावाची जी विधानसभा आहे उत्तर प्रदेशातली आणि झाशीमधली एक सभा आहे, त्या झाशीमधल्या विधानसभेमध्ये आणि मीरापूरमध्ये पोटनिवडणूक चालू असल्यामुळे भाईंचा दौरा तिथं जास्त आहे आणि भाई भाईंना तिथून ते दोन उमेदवार निवडून आणायचे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ते दोन निव निव उमेदवार शंभर टक्के निवडून येतील. पण त्या दोन उमेदवारांच्या मुळे इकडचा सर्व शेड्यूल बिघडला. पण तरी भाईंनी जिथं जिथं वेळ भेटतोय, कालच्या दिवशी नागपूरमध्ये सभा झाली, पुलगावमध्ये अतिशय चांगल्या उदंड प्रतिसादाने सभा झालेली आहे आणि अंकुश भाऊ कोचे आमचे भीम आर्मीचे उमेदवार आहेत, त्यांना पुलगाव देवडी विधानसभेतून निवड उमे उमेदवारी मिळालेली आहे आणि निश्चितपणे ते विजय तिथं साजरा करतील अशी आम्हाला आशा आहे. दुसरे उमेदवार नागपूरमधून दिलेले कामठीमधून, जे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विरोधात निवडणूक लढत आहे, तिथेही चांगला प्रतिसाद आहे, तिथेही भाई जाऊ शकले नाही. पण इथं आम्ही भाईंना बोलवलं होतं पंधरा तारखेला, सोळा तारखेला, पण तोही शेड्यूल आमचा जमत नाही आहे, कारण की पंधरा तारखेला भाईंची सभा पुण्याला आहे. आता ती सभा आटपून भाईंना सकाळी लगेच तातडीने विमानाने जायचे उत्तर प्रदेशामध्ये जिथं निवडणूक चालू आहे. पण त्या शेड्यूलमुळे अतिशय घाईचा हा म्हणजे आम्ही निर्णय घेतला निवडणूक लढवण्याचा. काहीच म्हणजे तयारी नव्हती, पण मतदारांची अशी इच्छा होती आणि आमच्या भीम आर्मीच्या पदाधिकाऱ्यांची अशी इच्छा होती, भीम आर्मी आझाद समाज पार्टीच्या अशा पदाधिकाऱ्यांची इच्छा होती की आपण निवडणूक महाराष्ट्रात लढवली पाहिजे. त्यावर भाईंनी शिक्कामोर्तब केलं आणि एकोणचाळीस उमेदवार ज्यांची ज्यांची इच्छा होती, जे सक्षम होते त्यांनी उमेदवारी केलेली आहे. आता बघू पुढे आपल्याला वेळ ठरवेल, आपल्या ओटाचा ओटाच्या माध्यमातून आपला उमेदवार निवडून येईल का मताधिक्य घेईल हे आपण आता पुढील काळ वेळात बघणार आहोत.